गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे.
तर बंधू भगिनींनो, आज आपण अ, इथे अ, जे आंदोलनासाठी उपस्थित आहोत सर्व अ, आपले माझे बांधव, आपण कोयना सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत पुनर्वसन केलं, जे आपलं सातारहून ठाण्यामध्ये विस्थापित केलं आणि अ, विस्थापित झाल्यानंतर आपल्यावरती जे अन्याय केले गेले ती व्यथा आपण न्यूजच्या मार्फत मांडायची आहे. सर्वप्रथम हे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प का आणि कशासाठी अ, राबवलं जात आहे हे आपण प्रथमतः जाणून घेऊया. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा स- केंद्र सर सरकारचा प्रकल्प असून ग्लोबल वॉर्मिंग, जागतिक तापमानवाढ हा विषय लक्षात घेऊन अ, जेणेकरून अ, जागतिक तापमान वाढीमुळे नायट्रोजन आणि ऑक्सिजनचा थर कमी होत आहे आणि त्यावर कुठेतरी नियंत्रण राहावं म्हणून पर्यावरण समतोल राखता यावा म्हणून जंगल संरक्षण आणि संवर्धन हे ह्या प्रकल्पामार्फत केलं जातं. जसं तोक्ते चक्रीवादळ असेल, अतिवृष्टी असेल किंवा सुनामी असेल, अशा घटना पुरवली गेली नाही. कोयना अभयारण्य अभयारण्य गेल्यानंतर कोयना सह्याद्री व्याघ्र प्रकल्प असे वेगवेगळे प्रकल्प आपल्यावर लादले गेले आणि हे प्रकल्प होत असताना आता इथे आपण कोयना सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात तिथे विस्थापित झाल्यानंतर आपण कोयना तानसा धरणग्रस्त झालो. तानसा धरणग्रस्त झाल्यानंतर तानसा अभयारण्याच्या बफर झोनमध्ये आपण आलो. जसे आता आपण ते, अ, कोयना अ, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या कोर झोनमध्ये आहोत, तिकडे आपण तानसा अभयारण्य बफर झोनमध्ये आहोत, म्हणजे अन्याय इकडे आड तिकडे वीळ अशी अवस्था आपली झालेली आहे. आपल्याला पुनर्वसन हे ऐच्छिक जरी असलं तरी कुठेतरी जगात जगामध्ये जो जागतिक तापमान संतुलित राहण्यासाठी हा चांगला सगळ्यांच्या हिताचा प्रश्न असल्यामुळे आपण त्यांना मान्यता दिली आणि काही अटी आणि शर्तींवरती आपण पुनर्वसनासाठी मान्य झालो. ठीक आहे, आपण मान्यता दिल्यानंतर आम्ही आमच्या नातेसंबंधामध्ये जिथे आपले काही गाव विस्थापित झाले त्या ठिकाणचा सर्वे नंबर पसंती दाखवला. पसंती झाल्यानंतर शासनाचं काम होतं त्या तेथील भौगोलिक परिस परिसर भौगोलिक परिसर असेल किंवा सांस्कृतिक असेल किंवा टेक्निकल बाबी, फायनान्शियल बाबी, हा प्रकल्प पुनर्वसनासाठी योग्य आहे की नाही हा निर्णय शासनाने घेण्याचं गरजेचं होतं. ठीक आहे, हा पुनर्वसन आपण मान्य केल्यानंतर शासनाने पूर्णतः आपल्यावरती त्या रिस्पॉन्सिबिलिटी टाकलं की तुम्ही पसंत केलं म्हणून आम्ही केलं. ठीक आहे, आम्ही विस्थापित झाल्यानंतर प्रॅक्टिकली तिथे राहिल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की हा पुनर्वसन होऊन आमचा आयुष्याचं आयुष्य उद्ध्वस्तच होत आहे. जेणे ज्या प्रकारे आम्ही पुनर्वसित झालो त्या ठिकाणी एक तर तानसा नदीच्या पात्रालगतची जागा असल्यामुळे अतिवृष्टी झाल्यावरती आपल्याला सतर्कतेचा इशारा बी एम सी म्युनिसिपल कॉर्पोरेशनतर्फे हा दिला जातो. तसेच अभयारण्याच्या बफर झोनमध्ये असल्यामुळे कोणताही विकास आपण आपल्या आयुष्यात करू नाही शकत, तिथे इंडस्ट्रीज येऊ नाही शकत किंवा कोणत्याही गोष्टींसाठी आपल्याला शासनाकडून परवानगी मिळत नाहीये. ठीक आहे, पुनर्वसन झाल्यानंतर आम्हाला एकशे वीस खातेदारांचं पुनर्वसन केलं जाईल अशी शाश्वती शासनाकडून देण्यात आली. ते दिल्यानंतर हे पुनर्वसन दोन टप्प्यामध्ये विभागणी आमची केली. सर्वप्रथम सत्तर खातेदार, त्याच्यानंतर पन्नास खातेदारांचं पुनर्वसन होईल असं आश्वासन आम्हाला दिलं. पण हे आश्वासन शासनाचं फेल गेलं. एकवीस नागरी सुविधा आपल्याला दिल्या जातील, पण एकवीस नागरी सुविधा ह्या फक्त पेपरवरतीच राहिला आणि वास्तवात त्याचं काही समोर आलं नाही. दुसरी गोष्ट, आम्ही इथे जे राहत होतो ते शंभर टक्के हे शेतकरी आहोत आणि आमचं उपजीविकेचं साधन हे एकमात्र शेती आहे. आता शेती आम्हाला शेतीपूर्वक पूरक जागा आपल्याला करून देतील असं शासनाने सांगितलं. एक लेवल जागा केली जाईल, शेतीला रस्ते दिले जातील, शेतीला लाईट दिली जाईल, पाणी दिलं जाईल, पण वास्तविकमध्ये असं त्यांनी काही केलेलं नाही. इवन जी जागा दिलेली आहे ती गाळापासून तयार झालेली भुसभुशीत जागा आहे आणि तिथे साधारण मनुष्य देखील पावसाळ्यामध्ये चालू नाही शकत. ढोपराच्या खाली आपले पाय रुततील एवढा गाळ जमा होतो. आपली गुरंढोरं तिथे भरतायत आणि त्यांना काढण्यासाठी आपल्याला रस्सीचा उपयोग करावा लागतोय. इतकी वाईट अवस्था असताना आम्ही त्यांना क्लिअर शब्दात सांगितलेलं की आम्हाला डांबरी रस्ते शेतीला असावेत, जेणेकरून आम्हाला योग्यरित्या शेती करता येईल. शेतीसाठी पाणी हे त्यांनी योजना आणण्यासाठी बंधारा बांधला, तीन करोड रुपये बंधाऱ्यासाठी खर्च केले, पण त्या पाण्याचा एकाही शेतकऱ्याला उपयोग नाही होत आहे. इवन आम्ही इथे जंगलात राहिलो, माझी स्वतःची इच्छा होती की आम्ही देखील त्या ओसाड जमिनीमध्ये जंगल घडवू, जंगल फुलवू आणि जंगल बनवण्यासाठी, घडवण्यासाठी अतिशय महत्त्वाची गरज असते ती पाण्याची. आणि पाणी हे आम्ही जी जागा आहे ती पाण्याखालचीच आहे. तानसा नदीच्या पंधरा किलोमीटर खालच्या बाजूस असल्यामुळे पाणी जे मुरून येतं त्यामुळे बरेचसे असे पाण्याचे स्रोत त्या जमिनीमध्ये आहे. वीस फुटामध्ये अगर बोर मारली तर पाणी सहज लागतं आहे. आणि अशा परिस्थितीत मी वारंवार शासनाकडे मागणी केली की त्या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना कमी बजेटमध्ये बनणारं असं बोरिंगचं तुम्ही प्रत्येक शेतीला बोर मारून द्यावी, त्या शेता शेतकऱ्याला वीज पुरवठा करण्या करून द्यावा व शेतीयोग्य रस्ते जेणेकरून आम्हाला दळणवळणाला कोणतीही अडचण होणार नाही असे शेतीयोग्य रस्ते करून द्यावे. बट या सर्वांवरती दुर्लक्ष करत आहे शासन. त्या व्यतिरिक्त आमचे गावठाणाचे रस्ते हे कच्चेच आहेत, अद्याप त्यांच्यावरती दहा वर्षात कोणतीही सुधारणा केली गेली नाही. पाण्यासाठी ज जीवन प्राधिकरणामार्फत तुम्ही योजना तर राबवली, पण पाण्याचे बिल इतके थकीत झाले की चार लाखाच्या वरती त्याची रक्कम गेली आणि ती पाण्याची योजना ही बारगळली गेली. त्या व्यतिरिक्त आमचा जो नारायण जाधव करून आहे ग्रामस्थ, त्याच्याकडून मजुरी करून घेतली गेली, पाणी सोडण्यास त्याला तिथे रोजगार दिला, पण रोजगार फक्त दिला पण त्याला काही त्याचं वेतन आजवर आजच्या तारीखपर्यंत जीवन प्राधिकरणामार्फत दिलं गेलं नाही. ह्या गोष्टीची खंत माझ्या मनामध्ये आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काही आमचे खातेदार जे मूळ रूपात पात्र आहेत, जे ह्या प्रकल्पात पात्र असून देखील त्यांना वगळण्यात आले. जी शेतजमीन दिली त्याच्यात पोटखराबा आहे, अति अतिक्रमण आहेत. अतिक्रमणाचा विषय इतका गहन आहे की आम्हाला आज कळत नाही की पुनर्वसन आमचं केलं आहे की इतर समाजाचं केलेलं आहे. आता ह्या विषयावरती लक्ष घेता आम्ही शासनाकडे मान्य मागणी केलेली की आम्हाला स्वतंत्र ग्रामपंचायत देण्यात यावी, पण असं काही ठोस पावलं शासनाकडून कोणती उचलली गेली नाहीत आणि या सर्व गोष्टींना आम्ही अक्षरशः कंटाळलो आहे. आता त्याच्या व्यतिरिक्त आमचं उपजीविकेचं साधन शेती असून आम्ही तिथे शेतीयोग्य जागा नसल्यामुळे कोणतीही शेती करता येत नाही. पर्याय म्हणून आम्हाला ज्याच्या कुवतेनुसार, त्यांच्या पात्रतेनुसार त्यांना टेम्पररी का होईना शासकीय सेवेत ॲटलिस्ट रुजू करून घेतलं.
आणि त्या पुनर्वसनापासून जे दहा वर्ष झाले आपले जे हाल चाललेत ते हाल सहन न झाल्याने आपण आज हा परतीचा प्रवास चालू केला आहे. याची कारणं म्हणजे सुरुवातीला आपल्या एकशे वीस कुटुंबांसाठी एक दोनशे बेचाळीस पॉईंट एकोणचाळीस हेक्टर क्षेत्र शासनाने आपल्या इथे मंजूर केलं, डिसफॉरेस्ट करून आणलं. आणि प्रत्यक्षात जमीन वाटपाच्या वेळेस मात्र एकशे वीस पैकी फक्त चौसष्ट लोकांना जमीन देण्यात आली आणि तीही अर्धवट दिली.
त्यावेळी सांगितलं की आम्ही तुम्हाला बघा तिथं म्हशी मरून पडले, लोकांनी जनावरं सोडून दिली, काहींनी जनावरं विकून टाकली. एवढे हाल, उपयोगी साधन कुठलं नाही आणि तिथं अतोनात आदिवासींचं अतिक्रमण. जर वन विभागाला तिथं माहिती होती.
नाही, गुरं बांधलेली आहेत गेल्या कच्चा आणि खूप चिखलात ना आम्हाला रस्त्या नाही, काय नाही, जायला पाय आरतीत. असं वाटतं देवा कुठे जावं, कुठे जावं, काय करावं, म्हणून आम्ही इकडे हे गावी आता आलेले आहे.
काय मागणी करताय सरकारकडे तुम्ही?
सरकारकडे आम्हाला मागणी एवढीच आहे की आम्ही आहे ते गावीच आम्हाला देवावं सरकारनं. आणि जनावरं आमची पाणी पिया किंवा रस्त्याला जाया वाटच नाही, गायरान नाही आम्हाला.
आहे तिथली.
जायचंच नाही. वाडा किती वेळा पेटवला फारिटाने, किती गुरं मारली, किती दशा केली. मी गाई इकीत नाही, म्हशी इकीत नाही, मुलीचा पैसा घेत नाही, वटी भरून सगळं करतो. आणि या फारिस्ट लोकांना खाणं पिणं घालून पहिलं पगार आता याची मिळतात बँकेवर, पहिलं बघा ती बघा पोरांची पण माझ्या गाई म्हशी ह्या फारिस्टाने मारल्या आणि मला राहा म्हणले, खाल्लं पेलं शंभर लिटर दूध त्याने खाया पियाचे. मी येतो, मी कुठनं मालदेव ते चिपळूण सह्याद्री उतरून जाणार. अकरा भावंडं जगवली आणि बारा मुलं, म्हणा पत्नी एकच.
अक्षरशः शासनाने आमचं घर पण जाळलं त्या ठिकाणी, न विचारता न काय करता घर वगैरे आमचं. आम माझे वडील आहे ते.
आत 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 गुरं असून मजा. आता ही गुरं आहे,
आमची गुरं वनोवन फिरतायत अशीच, आम्ही नेऊ शकत नाही तिथं, काय करू शकत नाही.
आता हे हे जनावरं आहेत इकडे, माझी जनावरं आहेत ना, माझी इकडे लेकीच्या गावाला जनावरं आणली, मगर मगर मॅडम होती तिना बिचीरनं काढून दिली आणि इकडे आणल्यानंतर इकडे आमच्या हालत लई झाली.
आम्ही नेत नसल्यामुळे इथे आतमध्ये पण गुरं मेलेली आहेत आमची.
आतमध्ये आहेत आता.
आहेत आता सध्या आहेत लाईव्हमध्ये तिथे, त्यांचं सांगाडा जे पडलंय ना ते आहे तिथे.
आता तुम्ही आहे बघितलं. या लोकांनी दोन दोन पुनर्वसन बघितलेत साहेब. कॉलनीचे पुनर्वसन.
चारायला काय नाही तिकडे, कशी नेणार इकडून आम्ही? मग ते इकडेच मेलेले काय वाईट आहे त्यांचं? त्यांचं जीवन ते जगतात, आम्हालाच तिकडे जगायला काय नाही, तर आम्ही इकडे येऊन कसं तिकडे जाऊन त्यांना नेऊन आम्ही काय करणार देणार त्यांना? आम्हालाच खायचे प्रॉब्लेम आहे, तिकडे जायला यायला साधन नाही, काय नाही.
आता एक एकर जमीन दिली, समजा एक एकर जमीन दिली, मुलगं सात, मी आठ, आठ खाते जर काय करणार, माझंच खाता फक्त आहे. ते एका मुलाचं नाव जरी मुला मुलांचीच भांडणं झाली, मग आपला इकडे निघून आलो. मग हे काय शासन शासन बरं, आज शासनाकडे मुद्दा नाही आहे, हा मुद्दा कोणाकडे आहे? फारेस्टवाल्या. आणि बेन साहेब जेव्हा तिथे गावले तेव्हा म्हणला मालदेवचा वाघ इकडे कुठे, ते ठेवू दे ते म्हणजे पगार तुम्हाला देता येणार.
हो जगताप साहेब.
आमचा उदरनिर्वाह गाई म्हशी, त्याच्यामध्ये आम्हाला कुठलंही उत्पन्न नाही. आज जनावरांना फिरायला जागा नाही आमच्या. आम्ही जीवनाला आमच्या कंटाळलेलो अक्षरशः. आम्ही मूळ गावी आमचं ठीक आहे, तिथं गेलं तरी कुठल्या रस्त्यावर गुरं फिरवायला अलाउड नाही तिकडे गेलं तरी. तर आम्ही कुठल्याही शासन जबाबदारीला
अतिक्रमण एवढी आहेत की काय बोलायचं,
मारहाण होती तिकडं, अतिक्रमण आहे.
जायचं कशानं? रोड मध्ये चिखल किती आहे?
वेळ मिळेल तेव्हा मिटिंग घ्या.
सगळ्या मिटिंग इथं काय करायचं ते करा, आम्ही इथनं हलणार नाही.
उलट तुम्ही कसं
आम्ही इथं आलो आता, आम्ही गेले दहा वर्ष ठाण्याच्या साहेबांना विनंती करतोय, निवेदन देतो, त्यांनी दखल घेतली नाही. आणि आता इथं आलो म्हणतात ठाण्याला या. जेव्हा ठाण्यात होतो तेव्हा ऐका ना साहेब आमचं तुमचं, जेव्हा आम्ही ठाण्यामध्ये होतो तेव्हा निवेदनावर निवेदन
ह्या पावसाळ्यात आम्ही तानसा नदीच्या धरणात जर कुठून मेलो तर ह्याची जबाबदारी कोण आहे? त्यामुळे आम्ही आता जाणार नाही, आमच्या मूळ गावी राहणार.
एवढा बोडी तेव्हा आता मिटिंग घेत नाही, इथेच मिटिंग होईल. त्यांना जेव्हा वेळ मिळेल त्यांच्या वेळेनुसार इथं या म्हणावं, आम्ही इथे मिटिंग करू. आता एवढा सगळा पसार घेऊन आम्ही परत ठाण्याला जाऊ शकत नाही, कारण दहा वर्ष आम्ही त्यांच्याकडे
नाही जाणार,
नाही जाणार,
दहा वर्ष निवेदन देतोय,
काय पडलेलंच नाही.
किंमतच नाही.
जंगल आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, जंगल आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं,
जंगल आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही.
पाण्या वाचून फडफडाय होत,
पाण्या वाचून फडफडतो आम्ही.
रोज आम्ही जारचं पाणी विकत घेऊन प्यायचं. काय उपयोग आहे? मग इथं आम्ही फुकट पाणी
साहेबांच्या विनंतीला मान देऊन त्यांचं इथं या. दहा वर्ष यांच्याकडे गेलो, आता आम्ही इथं आलोय. तुम्ही आता त्यांना सांगा लोक हलणार नाहीत. तुम्ही मला विनंती करा त्यांना किंवा नाही लोक म्हणतात नाही, आम्ही इथं आलोय, दहा वर्ष तुमच्याकडे चक्रा मारल्या, आता येणार आहे, आता तुम्ही इथं या.
तानसा परत सात बारा दिला त्याच्यावर तानसा अभयारण्याचा तो शिक्का.
अजून तिथं अभयारण्य आम्हाला म्हणजे आमचं तुम्ही
परत मंदिरं नेऊन आमच्या प्लॉट मध्ये उभे केले.
आम्ही तुमच्याकडेच का आलो आणि तुम्ही आमच्याकडे का आला? कारण तुम्ही आमच्यात तुम्ही लगेच आमची दखल घेतली, पण त्यांनी दखल घेतली नाही. दहा वर्षांनी आम्हाला खेळवलंय. आमच्या नावावर वीस वर्ष केली जमीन आदिवासींना वाटप चालू आहे तिथं, आणि आम्ही इथं जमीन करून फिरतोय.
एक साधं उदाहरण तिथलं आहे, अर्जुन सपकाळला जमीन वाटप केली होती, त्याच्यामध्ये तिथला आदिवासी नाही, तो कुणबी समाजाचा माणूस आहे, त्यानं घर बांधलं, वाटप केलेले तिथं घर बांधलं. आणि तेच आपलं वनपाल आहेत ना तिथे, त्यांना सांगायला गेलं ना, त्यांना काय सांगितलं, बांधू द्या त्यांना, बांधता येत नाही घर. आणि हे सांगायला गेले ना अर्जुन सपकाळ, त्यांना म्हणले माझं कोण काय वाकडं करतोय ना तो मी बघतो.
असे अशी भाषा तिथले वनपाल करतात.
अधिकारी लोक, सगळी लोक तिथल्या लोकांना सपोर्ट करतात आणि आम्हाला आमच्याकडे कोणी प्रश्न विचारायला एकही अधिकार नाही, एक आमदार, एक खासदार.
दहा वर्ष झाले.
काही सांगू नका आम्हाला, जगना मरण्याचा इथंच आमचा
आमचं जंगल जेवढी साथ देतं आम्हाला, आमचं जंगल जेवढी साथ देतं एवढं प्राण्याला तुम्ही जीवन
वनपाल करत असतील तर कोण सहन करणार आहे सांगा?
किती सण करायचं, किती सण करायचं तुम्ही म्हणताय ना, नक्की आपण
नाही नाही, कसं होतंय, दहा वर्ष आम्ही हेलपाट दहा वर्ष आम्ही हेलपाट घालतोय, आमची जमीन काढून द्या, पण कोणी दखल घेतली नाही.
तरी पण त्याला ते तसं बोलत असतील तर
पंधरा ते सोळा एकर जमीन इथे घेतल्या.
आम्ही त्यांच्याशी संघर्ष करायची काय गरज आमची?
पाच ते तीन एकर जमीन पंधरा ते सोळा एकर
दहा वर्ष आम्ही संघर्ष केला, आता आमची
पंधरा ते सोळा एकर साहेब जमीन इथून घेतल्या आणि इथे पाच ते तीन एकर जमीन त्याच्यात पण टावर असे अनेक
ठीक आहे, पण आपला वन खात्याचा माणूस.
कि हम इधर ही रहने के लिए हमारे सेफ है कि जो भले हम जंगल में रहे लेकिन सेफ रहेंगे. वहाँ पे जो है हमें जो जगह जगह दी गई थी वो जगह आज आदिवासी अपना दावा स्थापित कर रहे हैं. तो उस समाज का है तो इस तरह का दोगला प्रशासन शासन जो एक साथ मिलकर हमने निर्णय लिया.
मी भरत शामराव कोकरे, हे माझे वडील आहेत.
आमचं गाव मूळ गाव मालदेव, ह्या वासोट्याच्या खाली तिकडे मालदेव गाव आहे. त्या मालदेव गावी आम्ही गेली, आम्ही ते आमचं तर आयुष्य पंचेचाळीस पंचेचाळीस वर्षाचं आहे. अख्खं माझं तर आयुष्य गेलं. माझ्या वडिलांचं गेले ऐंशी ते नव्वद, आता नव्वद आहे त्यांची, नव्वद वर्ष ते तिथे राहतात. आणि तिथून आम्ही तिथून आम्ही पुनर्वसन या नावाखाली या सर्वांबरोबर आम्ही पण तिथून हल्लो गेलो.
त्यांनी हलवलं.
हां हां सॉरी सॉरी ए ए मध्ये येऊन कोण
अरे यार
साधं सेन्स आहे ना, बोला.
पुनर्वसन या नावाखाली आम्हाला सागाव एक्सल भिवंडी तालुका जिल्हा ठाणे या ठिकाणी आम्हाला हलवलं गेलं. आणि आता तिथे जाऊन दहा वर्ष आली. तिथे आम्हाला आमच्या वडिलांच्या नावावर फक्त एकच एकर ज जमीन देण्यात आली आणि प्लॉट घर प्लॉट प्लॉट म्हणून देण्यात आला ते. आणि त्या एक एकर जमीन दिली ती खूप लांब दिली आणि त्या त्या जमिनीमध्ये जाण्याचा खूप त्रास आहे तिकडे आणि दलदलची जागा आहे, जात जायला खूप त्रास आहे की या शासनामध्ये आमच्या इथले भूमिपुत्र सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्या ह्या त्यांच्या गावाचेच आम्ही आहे आणि त्यांना आमची एक अपेक्षा आहे की त्यांनी आमच्या ह्या पुनर्वसन प्रकल्पामध्ये लक्ष घालून आमच्या ज्या व्यथा आहेत, अडीअडचणी आहेत, तिकडे खूप त्रास होतोय, समस्या आहेत. भिवंडी सागाव एक्सल येथे खूप लोकांचा, तिकडच्या स्थानिक लोकांचा, आदिवासी समाजाकडून किंवा अनेक अजून काही लोकांकडून आम्हाला त्रास होतोय तिथे, तर त्या सर्व यांच्यावर त्यांनी हे करून आम्हाला लक्ष देऊन आमच्या ह्या पुनर्वसनमध्ये लक्ष देऊन त्यांनी आम्हाला सहकार्य करण्याची खूप त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
आनंद ढवळे, को कोयना पाचगाव या ठिकाणी, भिवंडी तालुका, जिल्हा ठाणे. आता मूळगावी आमच्या आडोशी, आडोशी तालुका जावली, जिल्हा सातारा या ठिकाणी आम्ही स्थळ झालो आहे. आम्हाला पाण्याची तिथं सुविधा नव्हती, जनावरं फिरण्यासाठी जागा नाहीच आणि आम्ही कंटाळलेलो जीव. पाणी तिथं अक्षरशः विकत घ्यावं लागतं. तर प्रशासनानं आम्हाला आता असणाऱ्या मूळ गावी आल्यानंतर प्रशासनाने आम्हाला लॉन्चची सोय कंपल्सरी, कुठलीही अडचण येऊन देऊ नये. आम्ही आमचं पूर्ण पुनर्वसन केल्यानंतर सगळ्या गोष्टी शासनाने द्याव्या. आमच्या पाण्याची सुविधा, आम्हाला लॉन्चची सुविधा, बोटीची, पाण्याची कुठल्याही परिस्थितीला गांभीर्याने करावं. आमची सगळ्या सोयी सुखसुविधा करून द्याव्यात. इथं आम्ही आज जोपर्यंत इथं ठाम राहण्याचा एक एकच निश्चय केला आहे की मूळ गावीच राहणार आम्ही असं.
माझं नाव संदीप उतेकर आहे, राहणारा भिवंडीमध्ये मौजे रवदी पाचगाव.
तालुका ठाणे येथील रहिवासी असून आमचं पुनर्वसन सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत साताऱ्याहून ठाणे जिल्ह्यामध्ये करण्यात आले. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हे केंद्र सरकारचा प्रकल्प असल्यामुळे आम्हाला केंद्राची ठाणे जिल्ह्यातली असलेली जागा एकसळ सागाव येथील डिफॉरेस्ट करून आम्हाला आरक्षित केली गेली. त्या ठिकाणी आम्हाला विस्थापित केलं. विस्थापित केल्यानंतर आमच्या ज्या मागण्या होत्या, एकवीस नागरी सुविधा, त्याच्या व्यतिरिक्त अठरा वर्षाच्या वरील मुलगा किंवा मुलगी, सुज्ञान मुलगा मुलगी यांना स्वतंत्र कुटुंबाचा दर्जा देऊन त्यांना एक घर प्लॉट, एक एकर शेतीची जागा आणि घर बांधण्यास अनुदान दिलं जाईल अशा आश्वासन दिलं गेलं. त्याच्या व्यतिरिक्त जी शेतीची जागा दिली ती आपल्यास कसण्यायोग्य केली जाईल असे सांगण्यात आले. आम्ही गेल्यानंतर तिथे दहा वर्ष उलटून गेले. प्रॅक्टिकलमध्ये तिथे पाहिल्यानंतर असं आमच्या लक्षात आलं की ही जागा कसण्यासाठी योग्य नाही, कारण की शेतीवरती जाण्याचा मार्गच नाही. इथे आम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो. तिथे आम्हाला ट्रॅक्टरने शेती करणं पर्याय आहे निवडावा लागत होता आणि जी जागा आहे ती अगदी दलदलीची असल्यामुळे त्या ज शेतीपर्यंत आमचा कोणताही ट्रॅक्टर किंवा जनावर नेणं शक्य नाही, त्यामुळे शेती करणंही शक्य नाही. ह्याच्या व्यतिरिक्त अठरा वर्षाला आम्हाला घरप्लॉट देतील बोलले, शेती जमीन देतील, त्यांना अद्याप वाटलं गेलं नाही. आमचं पुनर्वसन हे दोन टप्प्यामध्ये विभाजन केलं. हा शासनाचा उद्दिष्ट, मूळ उद्दिष्ट काय होता हे आम्हाला कळालं नाही. पण सत्तर लोकांचं पुनर्वसन क केल्यानंतर पन्नास लोकांची फसवणूक प्लस अठरा वर्षी जे आम्ही सुज्ञान मुलं मुली आहेत त्यांनाही आजवर काही दिलं नाही. त्याच्या व्यतिरिक्त पलीकडे तिथे समाज जो आहे आदिवासी समाज आहे आणि त्या दोन समाजामध्ये एक तेढ निर्माण होण्याचं काम होत आहे, कारण की मोस्ट ऑफ आदिवासी तिथे दावे दाखल केले गेलेले. पूर्वी जे दावे दाखल केले पन्नास वर्षापासून त्यांचं वास्तव्य होतं, ते मूळचे सातच जण होते ज्यांना शासनाने रीतसर त्यांच्या पात्रतेनुसार वेगळा पट्टा काढण्यात आला. हे सर्व हो झाल्यानंतर देखील इतर आदिवासींकडून वेगवेगळ्या प्र पद्धतीने दावे टाकण्यात आले. आत्ता ब्याऐंशी दावे सादर केले गेले आहेत आणि त्याच्यामुळे आमच्यामध्ये वाद निर्माण होत आहे, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे आणि अशा सर्व समस्या, पिण्याचं पाणी असेल ते पिण्याचं पाण्याची जीवन प्राधिकरणामार्फत सोय करण्यात आली, पण ती पा पाण्याची सोय ही अर्धवट मोडकळीस गेली आणि आज आम्हाला पिण्याचं पाणी देखील विकत घ्यावं लागत आहे. आणि अशा सर्व समस्यांना तोंड देण्यापेक्षा आपल्या मूळ गावी येऊन राहणं सोयीस्कर जाईल आम्हाला, म्हणून आम्ही परतीचा मार्ग अवलंबला. आता ह्याच्यामध्ये आमचे लाडके महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री जे पूर्वी मुख्यमंत्री राहून गेले ह्या काळामध्ये, हे आमचे भूमिपुत्र आहेत. माझ्या मागेच त्यांचं गाव दिसत असेल तुम्हाला.
त्यांचं ही जन्मभूमी असेल तर ठाणे जिल्हा ही कर्मभूमी, तर दोन्ही जिल्हे हे त्यांच्या परिचयाचे आहेत आणि राजकारणात ते वरच्या लेवलला केंद्रस्थानी असल्यामुळे त्यांना बऱ्याचशा गोष्टींची माहिती असून देखील त्यांनी प्रामुख्याने आमच्या लेकराबाळांकडे लक्ष घालावं, आमचे प्रश्न मार्गी लावावेत अशी त्यांच्याकडे माझी आणि आमच्या ग्रामस्थांची कळकळीची विनंती आहे. आता तुमच्यामार्फत हे विषय किती लवकरात सोडवले जातात हीच अपेक्षा आहे. जंगल आमच्या हक्काचं, जंगल आमच्या हक्काचं,
जंगल आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोयना प्रकल्पग्रस्तांचा कोयना प्रकल्पग्रस्तांचा कोयना प्रकल्पग्रस्तांचा.
विजय असो, विजय असो, लाकडं फोडायचं बुजावले करायचं.
बघितलं तुम्ही?